हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं, माझ्या सर्व गोडताईंचं व मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे दिवस सोमवार आणि सगळ्यांना सर्वात आधी सॉरी, काल रविवार होता, काल मी व्हिडिओ अपलोड करू नाही शकले, कारण काल माझं पूर्ण दिवस हे पूर्ण बिझी रुटीन होतं. काल पाहुणे वगैरे सर्व आलेले होते आणि त्यामुळे मी काही व्हिडिओ अपलो टाकू नाही शकले. आणि कालचं जे माझं रुटीन होतं ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करत आहे. काल माझ्याकडे कोण आलं होतं आणि आम्ही काय केलं दिवसभर हे सर्व मी तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर ह्या व्हिडिओ संपूर्ण बघण्यासाठी सर्व सर्वांनी व्हिडिओ संपूर्ण बघा, त्यासाठी स्किप न करता हा व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वांना सर्वप्रथम सॉरी. गोष्टी मोठ्या मोठ्या गोष्टी पाहिजे म्हणा आम्हाला, गर्दीच्या अंग लागते.
हो करायचं समजत तिला नाही.
आजी आप्पा आले म्हणून सांगू ना मग आम्ही बाईचे बघायला. बाईची दादी आली, दादी आप्पा आले.
हाय कर, हाय कर दीदीला आता.
अशा कर
ऋतू, हाय कर असं.
हाय कर, हाय. फोटो काढते, फोटो काढते.
फोटो काढ. पण आत्या लोक आले असते.
तर ही आहे माझी फॅमिली आणि तुम्ही यांना तर ओळखतातच. ही माझी मामी आणि हे माझे मामा आणि इकडे बसलेला आहे तो माझा मोठा भाऊ, त्याच्याजवळ आहे तो त्याचा मुलगा. तर हे आले होते सर्वजण आपल्या पिल्लूला बघायला. पिल्लूचे आजी आजोबा आहेत हे. आणि संभाजीनगरवरून माझा भाऊ भाऊजाई पण आले होते, मावशी पण आली होती आणि आई पण गावाला गेली होती आशेगावला, तर आई पण आली होती. तर सर्वजण आम्ही इथे मस्तपैकी गप्पा करून राहिलेलो आहोत. सर्वजण एकत्र आले म्हणजे सो खूप मज्जा येते आणि सर्वांनी खूप मस्त एन्जॉय केलं, मस्त मज्जा केली.
अजून इकडं इकडं ऋतू.
हॅलो.
गडा तिकडे होता ना.
Baby baby.
ओय ओय बेबी वाला हात लागेल तिला, दुरून खेळ. तसं नाही बा मम्मी.
आडवा घे, आडवा.
नाही
ए रुद्र.
लहान आहे बाबा ती.
पप्पी घे, अशा हात नाही लावू.
हात नाही लावू तसा, हात नाही लावू.
पप्पी घे ना एक वेळा.
हे जो-
रडते ती.
हाती नको तुला होते हात.
पप्पी घे.
किती झोपली होत्या कल्याण.
पप्पी घे, पप्पी.
ते दूध जेवले ना, दूध पिले ना ते.
हो ना मग, पप्पी घे ना.
बाबू खेळणं नाही येते.
घे.
ए ऋतू.
तर मग गप्पा गोष्टी झाल्यानंतर आम्ही सर्वांनी मस्तपैकी मिळून जेवण केलं. आधी सर्व अं, आधी दिशाचे पप्पा आणि मामा वगैरे, माझा भाऊ वगैरे यांनी जेवण केलं. त्यानंतर मग आम्ही महिला मंडळींनी मस्तपैकी छान असं जेवणाचा आस्वाद घेतला. सर्वजण एकत्र बसून जेवण्याची मजा काही वेगळीच असते आणि आनंद खूपच असतो. सर्वजण जेव्हा एकत्र येतात, आम्ही सर्वजण जेव्हा एकत्र येतो आणि काय सांगू आता तुम्हाला एक आनंद. ही बघा, ही आहे माझी मावशी आणि ही आहे मोठी भाऊजी. तुम्ही या- यांना बघितलंच आहे.
चढ ना, चढ ना.
औरंगाबादला डायटिंग नाही होत.
इथं तर जेवणानं जास्त वाढते.
औरंगाबादला डायटिंग नाही होत.
हे घे, हे घे, हे घे ना.
औरंगाबाद
खाऊ घेशील, खाऊ खाऊ खाऊ.
औरंगाबादला काही ना काही खाण्यातच येते बाहेर.
लुदू.
तेव्हा तेव्हा दीदी बाय करायला.
लुदू, लुदू, इकडे मी.
बाय करून दे दीदीला, बाय कर, बाय कर ना बाय.
नाही नाही.
हा.
पप्पी दे मग, पप्पी दे, पप्पी दे,
फाडते फाडते तो.
देऊ दे, देऊ दे, देऊ दे.
पप्पी दे. ओ पाय
बाय कर, बाय दीदीला बाय कर.
लुदू, बाय.
त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि थोडंसं आम्ही आराम केला सर्वांनी. त्यानंतर मग अ, छत्रपती संभाजीनगरला जायचं होतं माझ्या भावाला, <clears throat> तर मग ते निघून इकडे निघण्याची तयारी झाली त्यांनी, <clears throat> ते परत निघून अ, जायला त हे करत होते. तर अ, इथे हे बघा, आम्ही आमच्याकडे ही एक प्रथा आहे, जेव्हा कोणीही पाहुणे वगैरे सवासणी जेव्हा आपल्या घराबाहेर जातात तेव्हा त्यांना हळदी कुंकू लावून सन्मानित केलं जातं. तर अशा प्रकारे आम्ही अ, सवासणी एकमेकीला हळदी कुंकू लावतो आणि अ, जाण्यासाठी समजा हे करत असतो. तर आता इथे निघालेले आहे हे सर्वजण गावाला जायला आणि सर्वजण मस्तपैकी रुद्र रुद्रवीरसोबत खूप छान मज्जा करत होते. रुद्रवीरसोबत पण मज्जा केली आणि त्यानंतर आमचं पिल्लू हे बघा, इथे पिल्लू पण सर्वांना छान हे करत आहे मस्तपैकी. आज शांत होती, खूप मस्त राहिलेली आहे आज पिल्लू, तिने अजिबात. आणि सर्व पाऊस सुरू होता दिवसभर, बाहेरसुद्धा पाऊस होता. पावसातच पाहुणे आले आणि पावसातच गेले सर्वजण, कारण पाऊस बंद होण्याचं नाव घेत नव्हता. आणि त्यानंतर थोडंसं जेव्हा पाऊस थांबला तेव्हा आम्ही घराबाहेर निघालो, कारण मामा मामीला करायची होती भरपूर शॉपिंग.
कलरही छान आहे हा.
त्यानंतर मग आम्ही गेलो इथे दुकानात साडींच्या.
नेटमध्ये नाही येते, ब्लाऊज पीस आहे, प्लेन येऊन राहिला.
चारशे मध्ये ब्लाऊज पीस आणि ते दोन्ही मस्त नेटचं मस्त पैकी.
याच्या ब्लाऊज पीस येते प्लेन. असा असं ब्लाऊज पीस येऊन राहिला आजकाल ह्या साड्यामध्ये.
तर ह्या बघा, इथे छान अशा सुंदर सुंदर साड्या आहे. डेली वेअरसाठी ज्या साड्या आपल्याला लागतात ना त्या इथे होत्या, खूप छान होत्या. आणि पाचशे, सहाशे, चारशे, अं, तीनशे, साडेतीनशेला हीच प्राईज होती साड्यांची. खूप सुंदर सुंदर साड्या होत्या डेली वेअरसाठी. आपल्याला जेव्हा पण अं, आप डेली वेअरची खरेदी करायची असेल तर नक्की या इथे अमरावतीला. आपलं कोणतं मार्केट आहे हे, अं, जयस्तंभ चौकच्या आतमध्ये जे कपड्यांचं मार्केट आहे तिथे आम्ही सर्वांनी मस्तपैकी अशी खरेदी केली कपड्यांची.
छान आहे.
मामीनेच घेतले कपडे, साड्या वगैरे.
असतो बघा दिशा.
न बरंचसं मामीला खरेदी करायची होती, त्यामुळे आम्ही भरपूर अशा साड्या बघितल्या
ये क्या है, पैटर्न कपड़ा है, वो बढ़िया लगेगा, दो कलर में लगेगा वो।
आठच आठ
आणि खूप सुंदर सुंदर साड्या आहे बघा, किती छान अशा आहेत.
मोनासाठी मोनासाठी.
तर ह्या बघा, ही फक्त चारशेला साडी आहे. किती सुंदर साडी आहे ही, चारशेला खूप मस्त होती.
ये वाला कलर का अगर आपको खोल खोल के लुक देखना है तो ये रेंज सेम ही है देखो।
एक मामींनी ही साडी घेतली आहे आणि अशा भरपूर साड्या मामीने डेली वेअरसाठी घेतलेल्या आहे. खूप सुंदर सुंदर साड्या आहे इथे. हे बघा, ही पण आहे मेहंदी कलरची साडी, किती छान, किती सुंदर आहे दिसत
जैसे वो मेहंदी लो चाहे ग्रे लो, ये ऐसा है।
हम्म.
आहे. हे बघा, किती छान लुक आहे ह्या साडीचं.
काही छान वाटून राहिला मेहंदी कलर.
खूप नम नरम आणि सॉफ्ट कापड होते.
पट्टा है, इसमें लाइनिंग है.
मला तर खूप आवडल्या इथल्या साड्या. मी तर भरपूर बघितल्या, पण मला सध्या खरेदी नव्हती करायची,
थोडं बारीक बारीक स्टोन आहे.
हम्म.
तर त्यामुळे मी तर काही घेतलं नाही.
त्याच्यामध्ये स्टोन दिले आहे. आहे ना, त्याच्यातही आहे.
मामींनीच सर्व खरेदी केलेली आहे इथे,
शायनिंग दिली आहे.
हम्म.
कारण ते हिवरखेडवरून आलेले होते आणि त्यांना अमरावतीला आले म्हणजे शॉपिंग करायची असते.
आमच्याकडे कोणता ब्लाऊज चांगला.
तर मग त्या बऱ्याच वे व्हेरायटीमध्ये इथून साड्या वगैरे भरपूर असं कपडे आणि इतर ज्वेलरी वगैरे खरेदी करतच असतात त्या प्रत्येक वेळेस आले की. आणि माझे मामा असतात हिवरखेडला, अकोट तालु अक अकोटजवळ तेल्हारा तालुका. तर हे बघा, आता इथे आम्ही अशा प्रकारे खूप सुंदर सुंदर अशा साड्या बघितल्या आणि त्यानंतर मामीनीही एक साडी घेतली. एक खूप सुंदर साडी आहे ही. ही बघा, ही पण ह्या दोन तीन सा पॅटर्नच्या साड्या बघितल्या आम्ही, तिथे व्हिडिओ नाही शूट करू शकले. आणि त्यानंतर आलो मग आम्ही जोशी मार्केटला. जोशी मार्केटमध्ये घ्यायचे होते बँगल आणि रविवार असल्यामुळे बरंचसं मार्केट बंद होतं, बरेच दुकानं बंद होते. तर एक दुकान आम्हाला दिसलं, तिथे मग आम्ही इथे बँगलची खरेदी केली साडीवर मॅचिंग. हे बघा, हे बँगल बघत होतो आम्ही. खूप सुंदर सुंदर असे बँगल होते आणि खूप छान, मला तर खूप आवडले. हे बघा, हे इयररिंग आणि परफ्यूम, बरंचसं जो कॉस्मॅटिक वगैरे भरपूर होतं इथे. खूप छान आहे हे जोशी मार्केटला दुकानं. तर आम्ही इथेच नेहमी खरेदी करतो, तर त्याच दुकानामध्ये आम्ही गेलेलो होतो आणि तिथून अशी भरपूर अशी खरेदी केली. छान छान बँगल पण होते. हे बघा, हा सेट किती सुंदर दिसत आहे. तर आम्ही इथे डिस्कशन करत होतो की कुठले कुठल्या याचा सेट आपण करू शकतो, कसा छान दिसेल. तर असा विचार करून आम्ही इथे ह्या बँगल घेतलेल्या आहे. गोल्डन आणि पॅरट पिस्ता कलरची इथे हे केलेलं आहे कॉम्बिनेशन साडीवर मॅचिंग. तर इथे आम्हाला ह्या मिळालेल्या आहेत बांगड्या, खूप सुंदर अशा, हो खूप मस्त बांगड्या होत्या ह्या बघा. आणि इथे भरपूर ज्वेलरी आहे, छान छान असे नेकलेस पण आहे. हे बघा, इथे किती छान असे मागे नेकलेस लावलेले आहे. आणि इथे जोशी मार्केटमध्ये कपड्यांचं पण मार्केट आहे, चप्पल पण मिळतील आपल्याला, ज्वेलरी मिळतील आणि रेडीमेड ब्लाऊज वगैरे भरपूर अशा वस्तू आहे. त्यानंतर निघालो मग आम्ही घरी येण्यासाठी. आणि घरी येऊन मग, कारण आम्हाला येताना नर्सरीमध्ये पण जायचं होतं, मामाला नर्सरीमधून भरपूर असे झाडं रोप रोपटे खरेदी करायचे होते. ते बघण्यासाठी माझा उद्याचा व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.